नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे आणि ही आहे एका चटणीची रेसिपी. तर ही चटणी कशाची तयार करणार आहोत हे आज आपण बघूयात. तर आज आपण पुदिन्याची कोरडी चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी भरपूर असा पुदिना घेतलेला आहे आणि निवडून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आहे आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता एका पॅनमध्ये मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता जिरं घालून घेतलं 1 चम्मच. आणि ही जी चटणी आहे ती फ्रीजमध्ये 12 ते 15 दिवस छान राहते, अजिबात खराब होत नाही. त्यानंतर आता ह्यामध्ये मी पुदिना, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी थोडे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत, खोबऱ्याचा किस, वाळलेल्या खोबऱ्याचा किस आहे हा, आणि भाजून घेतलेले तीळ आहेत. तर हे सर्व साहित्य जे आहे ते टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी कोरडं असं परतायचं आहे, ह्यामध्ये अजिबात पाणी वगैरे राहिल्या नाही पाहिजे, ओलावा राहिल्या नाही पाहिजे. अगदी छान मोकळे असे परतून घ्यायचं आहे. त्यामुळे मग ही चटणी जी आहे ती 12 ते 15 दिवस फ्रीजमध्ये खूप छान अशी राहते आणि चवीलासुद्धा ही चटणी जी आहे ती खरंच खूप छान वाटते. उन्हाळा आहे त्यामुळे अशा प्रकारची पुदिन्याची चटणी तुम्ही नक्कीच आपल्या रोजच्या जेवणामध्ये खायला पाहिजे. ह्यामध्ये आपण शेंगदाणे, तीळ आणि खोबरंसुद्धा घातलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते छान परतून घेतलं होतं आणि थोडं थंड होऊ दिलं. त्यानंतर आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चवीला साखरसुद्धा घातलेली आहे. तर मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता मिक्सरच्या पॉटमध्ये हे जे मिश्रण आहे ते सर्व घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी आता लिंबाचा रससुद्धा घालून घेतलेला आहे 2 चम्मच आणि मिक्सरला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. तर मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे आणि अशा पद्धतीची ही पुदिन्याची चटणी खूप छान वाटते जेवणामध्ये. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा ही पुदिन्याची चटणी जी आहे ती. तर पुदिन्याच्या चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता ही चटणी जी आहे ती डब्यामध्ये मी भरून फ्रीजमध्ये ठेवून देते. पुन्हा भेटूयात अशा छानशा पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.